उकळी आली आता आपल्या मटणाला. आता हे गरम पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. किती सुंदर कलर आलाय बघा, कलर पण किती छान दिसतोय आपल्या अळणी मटणाला. आता व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि त्याला आता जवळजवळ 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. गरम पाणी टाकलं ना तर पटकन शिट्टी होती. गार पाणी टाकलं तर त्याच्यात मटण शिजायला टाईम लागतो आणि हे पण आपला टाईम पण वेळ जातो, खूप जातो वेळ त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता, आता मी कुकरचं झाकण काढून ठेवलं आणि एका साईडला तुम्ही बघू शकता थोडेशा बुडबुडे यायला लागलेले आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की बुडबुडे येत असेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कमेंट असले तर तुम्ही सांगू शकता माझ्या कमेंट बॉक्समध्ये. आता बघा मी कुकरचं झाकण लावते आणि आपल्याला कुकरच्या 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मी तर 7च शिट्ट्या करते, तुमच्या याने तुम्ही 5 पण करू शकतात. कुकरच्या आणि मोठ्या कुकरला म्हणजे मोठा कुकर, छोटा कुकर, छोट्या कुकरच्या लई पटकन शिट्ट्या होतात, पण मग शिजत नाही त्याच्यामध्ये. आणि बाहेर आले तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत तोपर्यंत बाहेर आले. इतकं पावसाचं वातावरण झालं होतं, आभाळ असे ढग आले होते चारी बाजूनी. तुम्ही बघू शकता वारं सुटलं होतं आणि मला आणि आमच्या आदितीला गावात जायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती वटपौर्णिमेसाठी. मग पटकन गॅस बंद केला, शिट्ट्या झाल्या. मग आले कुकर खोलायला. मग म्हटलं तुम्हाला दाखवावं आणि मटण कसं झालेलं आहे. आता मी कुकरचं झाकण खोलते. 1 2 3 स्टार्ट. बघा आता आपले वाफ निघालेली आहे आणि बघा आपलं मटण कसं झालेलं आहे, शिजलेलं आहे व्यवस्थित. त्याला थोडीशी तरी पण आलेली आहे. मी टाकतानाच तेल कमी टाकलं होतं कारण त्याच्यामध्ये थोडीशी चरबी होती, म्हणून मी टाकताना पण थोडंसं हे कमी टाकलं होतं तेल. तुम्हाला मी हलवून दाखवते आता कसं झालंय म्हणून. तुम्हाला जर कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजरीची भाकर कशी करायची याची रेसिपी टाकली होती. आता मी तुम्हाला हे अळणी मटणाची रेसिपी टाकलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास मी याचं कालवण किंवा बिर्याणी कशी बनवतात याचा पण व्हिडिओ टाकेन.